अन्न, मान, धन हे प्रारब्धाची चिकाटी करून, काटकसर करून, ओगच ओग ताण घेऊन श्रीमंत होत नाही. प्रारब्धानुसार श्रीमंत येत असते. मान प्रारब्धानुसार, अन्न प्रारब्धानुसार. मी हात जोडतो, लक्ष द्या. एवढंच नाही, जन्म मरण हे प्रारब्धानुसार आहे. ह्याच्यापेक्षा पुढे चला. तुकोबारायाचं म्हणणं आहे, तुम्ही सुद्धा प्रारब्धाच्या अनुसरूनच आहात. देह प्रारब्धाच्या अधीन आहे. मला वाटतं आपले केस पांढरे व्हावे, वाटत नाही ना? पांढरे झाले पुन्हा लगेच काळे करायची मिठी आहे. तुकोबारायाचं म्हणणं आहे, तुम्हाला केस विचारत नाही पांढरे हो का, नाही नाही नाही, ते आपोआप झाल्याशिवाय राहत नाही. ज्या अर्थी त्या अर्थी आपल्या हातात नाही. मी काय सांगतो कळते ना? किती ताण आहे देहाला व्यवस्थित ठेवायचा, किती त्रास आहे, किती खर्च आहे. ह्याचं कारण आहे तुकोबारायाचं म्हणणं आहे, तुमची इच्छा ह्यात बदल होता कामा नये, तुमची इच्छा ह्याला आजार होता कामा नये, तुमची इच्छा आहे 25 वर्ष वयाचा असं 125 वर्षापर्यंत राहिलं पाहिजे, थोडं सुद्धा ह्यात घोटाळा होता कामा नये, तरी बी आपोआप बदल होतो. ह्याचं कारण प्रारब्ध. नीट आहे का? आपोआप बदल होतो देहात. डोळे आपोआप कमी होतात, कान आपोआप कमी होतात, डोक्याचे केस पांढरे होतात. तारुण्याचा उतरे भर, म्हातारपण बैशे डोईवर. तारुण्य संपतन म्हातारपण येतं. डोईचे केस होते शुभ्र आणि आले वृद्धपण बोलते. विठाला विठाला विठाला. जसं खाल्लेलं आहे तसं देह आपोआप निकामी होत जातो, मान्य आहे. मग देह देह आपला नाही असं बरंच आहे, त्याला वेळ नाही आपल्याला. देह काळाचं असं शास्त्र तुकोबारायचं म्हणणं आहे. धन आपलं नाही, कुबेराचं आहे. आपलं काय, आपला काही संबंध नाही कोणाशी. हे आहे आपोआप नष्ट होतं. एके दिवशी याची माती होत असते. जसं पहिलं होतं तसं राहत नाही तारुण्यात, आणि तारुण्यात होत तसं म्हातारपणात राहत नाही. आपोआप नष्ट होतं. हे त्याच्या स्वाधीन आहे. कोणाच्या? प्रारब्धाच्या. महाराज काय आम्हाला असं म्हणायचंय, काय काय बी करून प्रारब्ध बदललं पाहिजे. म्हणजे पैसे बी आपल्या हातात आले पाहिजे, मान बी आला पाहिजे, आणि देहावर बी काबीज आम्ही झालो पाहिजे. की सगळंच बदल आमच्या स्वाधीन झाला पाहिजे. प्रारब्ध बदलता येतं का? तुकोबारायचं म्हणणं आहे, तुम्हाला नाही बदलता येत, मग देवालाही बदलता येत नाही. नीट आहे का? देवाला 14 वर्ष वनवासातला एक दिवस कमी करून घेता आला नाही. नीट जरा लक्ष देऊ नाही का? भगवान श्रीकृष्णाला बंदीशाळेतच जन्माला जावं लागलं, बंदीशाळेच्या बाहेर येऊन जन्म घेता आला नाही. नाही म्हणजे बदलत नाही का? बदलतं. कधी? देवाला बदलत नाही, पण देवाचं आपण झालो का आपलं बदलून घेता येतं. जरा अवघड आहे पण लक्ष देऊ नाही का? देवाला त्याचं बदलता येत नाही, पण आपण जर देवाचं झालो का तर त्याच्याकडून आपलं बदलून घेता येतं. इतकी पावर भगवंतात आहे. हे जरा पटणार नाही, व्यवस्थित सांगतो. सुदामा कायमस्वरूपी दरिद्री होता, हे तुम्हाला माहित आहे. सुदामा कायम दरिद्री.
त्याला लय कारण आहे. का कारण आहे? त्याने ते शापित अन्न खाल्लं सुदामाने. सगळ्याला दे म्हणून सांगितलं होतं, ते एकट्यानेच खाल्लं. भगवंताला द्या असं आईसाहेबांनी सांगितलं, दिलं नाही. कारण त्याला शाप होता, ह्यातल्या अन्नाचा कण जो कोणी खाईल त्याला 18 विश्व दारिद्र्य भोगावं लागल. सुदामाने एकट्याने खाल्लं आणि 18 विश्व दारिद्र्य पदरात बांधून ठेवलं. धापास लेकरं कायम उपवाशी. सुदामाची महिनाभर चूल पेटत नव्हती. इकडून तिकडून मागून आणून कशी तरी लेकरं बाळा जतन केली आणि घरी बसून सुदामा गप्पा मारायचा सुशिलेजवळ, म्हणजे त्याच्या पत्नीजवळ. ते कृष्णाची माझी ओळख आहे. पत्नी म्हणले कोणता कृष्ण? ती द्वारकेचा राजा. हा. पत्नी म्हणले असल्या गप्पा मारत जाऊ नका, ती द्वारकेचा राजा आहे आणि तुमची ओळख हो कशी? आम्ही एका गुरुकडे शिकायला होतो. मग ओळख असून तरी काय फायदा आहे? काय झालं? इतका मोठा राजा आहे कृष्ण आणि आपले लेकरं 2 दिवस झालं उपवास आहे. मग एवढी जवळची मैत्री असताना त्याला थोडंसं कळायला पाहिजे ना की आपल्या लेकराला काहीतरी द्यावं. सुदाम सांगत त्याला घेतल्याशिवाय देत नाही, त्याचं नाव देव आहे. नीट आहे का? घेतल्याशिवाय कधीच देत नाही, त्याचं नाव देव. आपला गैरसमज आहे, भोळा आहे, थोडे असं केल्यावर देऊन अजिबात देत नाही. त्यांनी घरच्या माणसाला मेळ लागू दिला ना, आपल्या कुठे येऊन बसला, मुठभर पोहे घेतले आणि गेला, मला वेळ नाही. 2 दिवस राहिला, भगवंताचा झाला आणि अख्खं गाव सोन्याचं करून घेतलं. मला वेळ नसल्यामुळे मोजकं सांगतो. अख्खं गाव सोन्याचं झालं. कायम 18 विश्व दरिद्र याच्या कपाळावर लिहिलं होतं, त्याला सोन्याचं गाव मिळलं. ह्याचं कारण काय? हरी कृपे त्याचा
नाश झाला, हरी कृपे त्याचा नाश झाला, हरी कृपे त्याचा नाश झाला, हरी कृपे त्याचा.
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश झाला. हरी कृपे भगवंताने स्वतःच नाही बदललं, पण त्याच्या कृपेनं बदलू शकतं, त्याचं नाव प्रारब्ध आहे. विठ्ठल, विठ्ठल.
शोषित संकटे मी मागे ओपटे आहे देवा, सर्व माझा काळ तुझे चिंतने काया वाचा मने इच्छितशे हरिभक्ती परायण. परमपूज्य आदरणीय वैकुंठवासी विठ्ठल चांगदेव तळेकर यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थाची सेवा होती. झालेली सेवा त्यांच्या चरणी अर्पण करून त्यांच्या सूक्ष्म देहाला वैकुंठाची प्राप्ती हो अशी भगवत चरणी प्रार्थना करून सेवेला पूर्णविराम. त्यांना तिलांजली, पुष्पांजली, आदरांजली वाहण्यासाठी पाहुणे रावळे, आप्त इष्ट नातेवाईक, गावकरी मंडळी, भजनी मंडळी हजर झालेलो आहोत. 2 मिनिटात फुलांचा वर्षाव होईल. ज्ञानेश्वर माऊली. म्हणा की अभंग. आम्ही जातो तुम्ही कृपा द्यावी.
हॅलो, हा ये की इकडे जेवायला. अरे काय, आज जेव की थोडं.
तुम्हाला आता.